श्रोते हो, सर्वज्ञ, सर्वसाक्षी आणि सर्वच जाणणाऱ्या परमेश्वराचं सामर्थ्य तुकोबाराय जाणून होते. विश्वोत्पत्त्यादि हेतवे हे श्री भागवतकारांनी केलेलं वर्णन तुकोबाराय जाणून होते. विश्वाच्या उत्पत्तीचं, स्थितीचं आणि संहाराचं कारण हे परमात्म्या तूच आहेस. त्यामुळे निर्जीवाला सुद्धा सजीव करणं तुम्हाला काही अवघड नाही. आणि अशा सामर्थ्य संपन्न असणाऱ्या परमात्म्याचे, अशा समर्थाचे आम्ही सेवक आहोत हे तुकोबाराय जाणून होते आणि हे अभिमानाने प्रत्येक अभंगामध्ये नमूद सुद्धा करतात. गाथेमध्ये आम्हाला काही प्रासंगिक अभंग महाराज देतात. काय घडला प्रसंग हो? लोहगावच्या तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये महाराजांच्या पाच टाळकऱ्यांपैकी एक असलेले आबाजी पंत कुलकर्णी यांचा एकुलता एक मुलगा इहलोकीची यात्रा संपवतो. कुलकर्ण्यांच्या पत्नीनं चालू कीर्तनामध्ये तुकोबारायांच्या समोर त्या मुलाचं निर्जीव कलेवर ठेवावं आणि देवाला नव्हे तर तुकोबारायांना सुद्धा शिव्यांची लाखोली व्हावी. तुकोबाराय या प्रसंगामध्ये सामुदायिक प्रार्थना करतात, देवा, जीवनम सर्व भूतेषु हे गीतेचं तत्वज्ञान मी जाणतो. आपणच सगळ्या जीवमात्राचं जीवन आहात ना, मग निर्जीवाला सुद्धा आपण चेतन करू शकता, हे सामर्थ्य आपलं मी जाणून आहे. हे नारायणा, हे भगवंता, आता रोकडी प्रचिती द्या आणि आपल्या सामर्थ्याचं वैभव आम्हाला दाखवा. तुकोबारायांनी देवाला साकडं घातलेला हा अभंग ऐकूया. अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आणावया.
अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आनावया, निर्जीवा चेतना आनावया. अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आनावया, निर्जीवा चेतना आनावया. मागे काय स्वामींचे पवाडे. अनाकारोकडे जाऊ नये. अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आनावया, निर्जीवा चेतना आनावया. थोर भाग्य आम्ही समर्थाचे कासे, थोर भाग्य आम्ही समर्थाचे कासे. मनवी तो दास काय थोडे. अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आनावया, निर्जीवा चेतना आनावया. तुका म्हणे माझे निववावे डोळे, तुका म्हणे माझे निववावे डोळे. दावोनी सोहळे सामर्थ्याचे, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आनावया, निर्जीवा चेतना आनावया, निर्जीवा चेतना आनावया. अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, अशक्य ते तुम्हा नाही नारायणा, निर्जीवा चेतना आनावया, निर्जीवा चेतना आनावया, निर्जीवा चेतना आनावया.